बऱ्याच वेळा अर्धवट पिकलेल्या पपईचे काय करायचे हा प्रश्न पडतो. तर ही अर्धवट पिकलेली पपई फेकून न देता यापासून मस्त असा पदार्थ तयार करता येतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. सुरुवातीला ही पपई स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता याच्या वरची साल आपण काढून घेणार आहोत. जसं आपण बटाट्याची साल काढतो त्या पद्धतीने याची सगळी वरची साल काढून घ्यायची, कारण ही साल थोडी कडवट असते, त्यामुळे ही साल सगळी काढून घ्यायची. आता या पपईला कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता ही पपई तुम्ही बघू शकता, पूर्ण पिकलेली देखील नाही आणि पूर्ण कच्ची देखील पपई नाही, अर्धवट ही पिकलेली पपई आहे. आता या पपईच्या मध्ये जो वरचा सॉफ्ट भाग आहे तो सॉफ्ट भाग आपण हा चाकूने अशा पद्धतीने काढून घ्यायचा. या सॉफ्ट भागाला जास्त चव नसते, त्यामुळे हा भाग आपण काढून घ्यायचा. अशा पद्धतीने इथे मी सगळ्या हा पपई साफ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर याचे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे मीडियम साईजचे करून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा घालून घ्यायचा, त्यानंतर एक मोठा टोमॅटो देखील घालून घ्यायचा, थोडंसं आलं, लसूण, एखादी मिरची घालून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर घालून याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडंसं मी नेहमीपेक्षा जास्त घेतलेलं आहे, कारण यामध्ये आपण ही पपई घालून तळून घेणार आहे, त्यामुळे तो तेल थोडंसं नेहमीपेक्षा जास्त घालून घेतलेलं आहे. आणि या तेलामध्ये मीडियम गॅसवर एक चार ते पाच मिनिट ही पपई आपण फ्राय करून घेणार आहे. थोडासा याचा कलर चेंज होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं. अशा ही स्टेप एक जास्त केली की यामुळे पपई खायला खूप छान लागते. जवळजवळ एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि याचा तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता ही पपई मी बाजूला काढून घेणार आहे. आता या ह्याच्यामधीलच थोडंसं मी तेल कमी करून घेतलेलं आहे आणि या तेलामध्येच मी जिरं, मोहरी आणि आपण कांदा टोमॅटोची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्येच थोडी कसुरी मेथी देखील घालायची आणि याच्यासोबतच घालायची कसुरी मेथी आणि थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि पुन्हा याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत याला छान असं परतून घ्यायचं. साधारण एक मिनिटभर तरी याला परतून घ्यायचं. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची, चवीनुसार तिखट घालून घ्यायचं. तिखट थोडं बेतानेच घालायचं, कारण आपण मिरची देखील वाटणामध्ये घातलेली आहे. आणि अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायचा आणि याला एक मिनिटभर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी एक अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी घालून पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला एक मिनिटभर उकळी काढून घ्यायची. गॅस फुल करायचा आणि याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस पुन्हा लो करायचा आणि एक असंच एक दोन मिनिट याला थोडंसं शिजवून घ्यायचं.
एक दोन मिनिट झाले की यामध्ये एक साधारण चमचाभर तूप घालून घ्यायचं आणि पुन्हा याला मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण जे तळलेला पपई होता तो पपई यामध्ये घालून घ्यायचा आणि पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. इथं मी पुन्हा एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी अर्धी वाटी घातलं होतं आणि आता मी पुन्हा एक वाटी पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर शेवटी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि याला पुन्हा मिक्स करायचं आणि छान अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर फक्त दोन मिनिट हे आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं. आपल्याला हे शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण आपण पपई चार ते पाच मिनिट फ्राय केलेला आहे, त्यामुळे ऑलरेडीच तो तेलामध्ये चांगला शिजून निघलेला असतो, त्यामुळे हे आपण शिजायला जास्त वेळ लागत नाही. पुन्हा दोन मिनिट झाले की गॅस इथे आता आपला बंद करायचा. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि याला पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा. ही अर्धवट पिकलेल्या पपईची फेकून न देता अशा पद्धतीने भाजी करता येते. तुम्ही देखील नक्की करून बघा. आता याला एक आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला हा video कसा वाटला हे कमेंट करून सांगा. video आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.